जितक्या जागा शिंदे गटाला तितक्या जागा आम्हाला द्या, ajitpawar गटाची मागणी, भाजपची डोकेदुखी वाढली. शिवसेना राष्ट्रवादीतील बंडानंतर सध्याच्या राज्याच्या राजकारणाला अभूतपूर्व कलाटणी मिळालेली आहे. आगामी लोकसभेसाठी भाजपची जागा वाटपावरून डोकेदुखी वाढलेली आहे, कारण जितक्या जागा शिंदे गटाला तितक्या जागा आम्हाला हव्यात अशी मागणी ajitpawar गटाने केलेली आहे. आज संध्याकाळी देवगिरी निवासस्थानी राष्ट्रीय अध्यक्ष ajitpawar यांच्या उपस्थितीत आमदारांची बैठक होणार आहे. आगामी काळात येणाऱ्या लोकसभा निवडणुकांसंदर्भात या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. जानेवारी महिन्यात केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar यांची बैठक होणार आहे. या बैठकीत महायुतीतील कोणत्या पक्षाला किती जागा देण्यात याव्यात या संदर्भात चर्चा होणार आहे. लवकरच या बैठकीची तारीख जाहीर होणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.